नमस्कार. आपण आहे ना आज डिंकाचे लाडू बघूयात. थोड्याच प्रमाणावर करणार आहे आणि कसं आहे, थोड्या म्हणजे इन्ग्रेडियंट्स जे आहे ते होते, पण माझ्याकडे थोडासा वेळ कमी होता, तर जेवढं प्रमाण आहे ना ते सगळं प्रमाण मी कॅप्शनमध्ये देते. ओके, ठीक आहे. ह्याच्यामध्ये तूप घेतलं आहे, थोडंसं तूप जे आहे त्याच्यावरती मी खारीक पूड जी आहे ना ती आहे ना व्यवस्थित भाजून घ्यायची. खारीक पूड एक पाच मिनिट लागले मला खारीक पूड भाजायला, जळू द्यायची नाही. त्याच्यामध्येच अजून एक चमचा तूप घेऊन ड्रायफ्रूट जे आहेत, सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट जेवढे माझ्याकडे अवेलेबल होते, काजू, बदाम आणि पिस्ता, सगळं मी एकत्र व्यवस्थित रोस्ट करून घेतलं आहे. त्याच्यासोबत ना मनुके पण आहेत, मनुके पण त्याच पद्धतीने मी थोडेसे फुलेपर्यंत करून घेतले, भाजून घेतले. आता आहे ना आपल्याला आहे ना तुपामध्येच आहे ना डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक अगदी व्यवस्थित फुलेपर्यंत तळून घ्यायचा आणि थोडा थोडा तळायचा, जेणेकरून आपल्या दाताखाली तो कचकन येणार नाही. आता आहे ना आपलं जे खोबरं आहे, खोबरं जे किसलेलं होतं तेही मी लालसर होईपर्यंत, जाळायचं नाही, व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना खोबरं झाल्यानंतर लगेचच खसखस टाकली आहे. खसखस मी आहे ना तुपावरती अशी थोडंसं कलर चेंज होईपर्यंत भाजून घेतले. त्याच्यात ना ड्रायफ्रूट, खसखस, मनुके आणि खारीक पूड हे वेगळं काढून घेतलं होतं एका ताटामध्ये, आणि खालच्या साईडला खोबरं आणि डिंक असं वेगळं वेगळं. आपल्याला आहे ना सगळं वेगळं वेगळं वाटायचं आहे. ठीक आहे, तर पहिल्यांदा आहे ना आपण मिक्सरमध्ये डिंक वाटून घेऊया. डिंक जो आहे ना एकदम क्रिस्प झालेला असतो, जास्त वेळ लागत नाही वाटायला, लगेचच बारीक होऊन जातं. लगेच काढून घ्यायचं त्याला प्लेटमध्ये. त्याच्याच नंतर आता खोबरं पण त्याच पद्धतीने व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. ड्रायफ्रूट जे आहे तेही वाटून घेऊ शकता किंवा एक पल्स मोडवरती मी फक्त फिरवून घेतलं आहे, जास्त काही बारीक केलेलं नाही. ते मला क्रंच आवडतो म्हणून मी ठेवलेलं आहे. तुम्हाला पावडर लागत असेल तशी ड्रायफ्रूट तर मग तुम्ही बारीक करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यामध्ये ना सगळे जिन्नस आहे ना वाटलेले मी असे ताटामध्ये व्यवस्थित ठेवले होते की जेणेकरून आता आपल्याला जेव्हा तो गूळ त्याच्यामध्ये मिक्स करायचा तो व्यवस्थित आपल्याला ताटामध्ये मिक्स करता येईल. तर ना आपण आहे ना एक वाटी गूळ घेतला होता, ठीक आहे, तो फक्त आपल्याला मेल्ट करायचा आहे. तर मेल्ट करण्यासाठी पॅनमध्ये घेतल्यावरती ना मी हलकं एक चमचा, एक ते दीड चमचा फक्त पाणी घेतलं. जास्त पाणी घालायचं नाही, आपल्याला फक्त तो वितळून घ्यायचा आहे, त्याचा पाकही करायचा नाही. लाडू नंतर दाताखाली येतात पण मग तुटत नाही, फक्त मेल्ट करून घ्यायचा. सगळं जे जिन्नस आहे ते ना गरम असतानाच आहे ना मी त्या ह्याच्यावरती सगळ्या आपले जे जिन्नस होते बाकीचे खोबऱ्याचे वगैरे तर त्याच्यावरती मी ते टाकून घेतले. आपलं जे उलथनं असतं त्याने मी ते सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर जेव्हा ना हलकं गरम होतं ना त्याच वेळेस आहे ना मी त्याचे आहे ना लाडू वडायला घेतले. एक दहा लाडू झाले एवढ्याशा <laughs> जिन्नसमध्ये. फक्त एवढंच आहे की फक्त व्यवस्थित गरम गरम असताना हात व्यवस्थित लावून वळून घ्यायचे लाडू. खरंच खूप सुंदर झाले होते, काहीच अवघड नसतं. आपल्याला फक्त जे जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत त्या गोष्टीचं असं वाटत असतं की अरे हे बिघडेल किंवा काय होईल. काही अवघड नाही. अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडणार.
माझ्या मागे काय आहे?
आणि खरंच आहे, आपण आपली काळजी घ्यायलाच हवी. आता जे आहे थंडीचे दिवस चालू आहेत, कंबरदुखी असते किंवा नुकतंच प्रेग्नन्सी झालेलं असेल कोणी तर त्याच्यासाठी सुद्धा खूप उपयुक्त ठरतं, खूप उपयुक्त आहे.
माझ्या मागे काय आहे? बघ. साठी सुद्धा.
पटपट पटपट लाडू वळून घेतले. दहा ते अकरा लाडू झाले होते, बट झालं असं की ते सर्व करेपर्यंत एक दोन तीन लाडू असेच खाण्यामध्ये आले. खूप सुरेख झाले होते न म्हणजे वळण्यासाठी पण असं काही त्रास पडला नाही, व्यवस्थित झाले होते.
चालू आहे.
आणि खरंच मी म्हणजे मी तर पहिल्यांदा जेव्हा केले, जेव्हा मला माहिती नव्हतं त्यावेळेसही माझी रेसिपी कधीही चुकली नाही.
बंद कर ना ते दोन मिनिट. पाय.
आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे पण लाडू वळवून घेऊयात. थोडा ठीक आहे, तर नक्की करून बघा आणि आवडलं ना तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. सपोर्ट करा चॅनलला.